नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तो आहे लातूर जिल्ह्यातील गंभीर दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या रेणापूरमधील शेतकऱ्यांचा. या शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर जागर गोंधळ घातलाय. या शेतकऱ्यांवर जागर गोंधळ घालण्याची वेळ का आली हे सांगतोच, पण सध्या अवघ्या देशाचं लक्ष लागलंय उद्या सादर केल्या जाणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे. या अर्थसंकल्पाच्या आधी केंद्रीय अर्थमंत्रालयानं एक टिपण प्रकाशित केलंय. या टिपणात शेतकऱ्यांसाठी काय, शेतीशी त्याचा काही संबंध आहे का? तर संबंध आहे. कोरोना महामारी आणि वातावरणातील बदलांच्या फटक्यामुळे आव्हानात्मक स्थिती असतानाही देशातील कृषी क्षेत्रानं दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात दमदार कामगिरी केल्याची स्तुतीसुमने केंद्रीय अर्थमंत्रालयानं या टिपणात उधळली आहेत. मग कृषी क्षेत्राचा विकास दर किती राहिला? केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं भलं केल्याचं सांगत स्वतःची पाठ कशी थोपटून घेतली? या बातमीवर सविस्तर बोलूच, पण त्याआधी देश आणि राज्यातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहूया. तर आजची पहिली बातमी आहे पीक विम्याच्या संदर्भातली. विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील मालेगावमध्ये शेतकऱ्यांना झुगारून लावणाऱ्या ए I C या कंपनीच्या कार्यालयाची उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे. ही घटना घडली मंगळवारी म्हणजे तीस जानेवारी रोजी. यंदाच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. मग झालं काय, तर शेतकऱ्यांनी सातत्यानं कंपनीकडे विचारणा करत होते, पण विमा कंपनी मात्र त्यांना दाद देत नव्हती. शेवटी मालेगावातील उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी ए I C या कंपनीचं कार्यालय गाठलं आणि विमा कंपनीच्या कार्यालयातील खुर्च्या फोडल्या, फलकही फोडले. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना सतत वेठीस धरलं जातं. शेतकरी विमा भरतात, पण अनेकदा नुकसान होऊनही शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळं शेतकरी आणि विमा कंपनी प्रतिनिधींमध्ये वाद जडतात. आता दुसरी बातमी आहे ती केंद्रीय अर्थसंकल्पाबाबतची. आजपासून केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहाला सकाळी संबोधित केलं. मुर्मू म्हणाल्या, केंद्र सरकार मागील दहा वर्षापासून युवा, महिला, शेतकरी आणि गरिबांचा विकास घडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सरकारनं गहू आणि तांदळाची खरेदी अडीच पटीनं वाढवली आहे. केंद्र सरकारनं शेतमालाच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलंय, त्यामुळं चार लाख कोटी रुपयांची शेतमाल निर्यात झाली आहे. तर अकरा लाख कोटी रुपयांचं खत अनुदान शेतकऱ्यांसाठी देण्यात आलंय. देशात दोन हजार किसान केंद्र आणि आठ हजार शेतकरी उत्पादक कंपन्या निर्माण झाल्या आहेत. देशातील दूध उत्पादकता चाळीस टक्क्यांनी वाढली. तसंच पन्नास कोटी जनावरांना मोफत लसीकरण करण्यात आल्याचा दावाही राष्ट्रपती मुर्मू यांनी केलाय. आता हे झाले त्यांचे शब्द. पण सध्या देशातील शेतकरी कांदा निर्यात बंदी, गहू तांदूळ निर्यात बंदी, कडधान्य आणि खाद्यतेल आयातीनं बेजार झालेला आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत अंतरिम अर्थसंकल्प मांडतील. केंद्र सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. त्यानंतर देशात लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. देशातील पंचवीस कोटी जनतेची गरिबी हटवण्यात सरकारला यश आल्याचाही दावा मुर्मू यांनी केला आहे. आता तिसरी बातमी आहे ती हवामानाची. खानदेशात मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं दुपारी उकाडा जाणवू लागलाय. किमान तापमानातही वाढ झाली आहे. या वातावरणाचा रब्बी, वेलवर्गीय आणि फळपिकांनाही मोठा फटका बसतोय. मागील काही दिवस हुडहुडी भरवणारी थंडी होती, पण आता ढगाळ वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यात किमान तापमान दहा अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. धुळ्यात किमान तापमान मागील आठवड्यात सहा ते सात अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. जळगावातही किमान तापमान आठ अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलं होतं, पण ढगाळ वातावरणानं किमान तापमानात वाढ झाली आहे. यंदा नोव्हेंबरमध्ये तीन दिवस किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत होतं. डिसेंबरमध्येही सुमारे सव्वीस दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण होतं. यामुळं रब्बी पिकांच्या वाढीला फटका बसलाय. दादर ज्वारी, संकरित ज्वारी, हरभरा, मका पिकांसाठी थंडी आवश्यक आहे, पण थंडी यंदा हवी तशी नव्हती. थंडी पडू लागताच ढगाळ वातावरण तयार झालं. सध्या सकाळी किंवा पहाटे थंडी असते, दुपारी उकाडा जाणवतो, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. आता पाहूयात चौथी महत्त्वाची बातमी, ती आहे लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील शेतकरी आंदोलनाची. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात गंभीर दुष्काळ असल्याचं राज्य सरकारनं स्वतः जाहीर केलेलं आहे. त्यानंतर दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सवलती जाहीर केल्या गेल्या, पण या सवलती शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत. त्यामुळं शेतकरी क्रांती आंदोलन पुकारण्यात आलं. एकोणतीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी जागर गोंधळ घालून प्रशासनाचं लक्ष वेधलं. याबद्दल शेतकरी सचिन दाने म्हणाले, रेणापूर तालुक्यात गंभीर दुष्काळ आहे. दुष्काळाची मदत तर मिळत नाही, उलट शेतकऱ्यांकडून सक्तीनं कर्ज वसुली केली जाते. बँका ऊसाच्या बिलातून पन्नास टक्के कर्ज रक्कम कपात करून घेत आहेत. राज्य सरकारनं दुष्काळ सवलतीत वीज बिलावर तेहतीस पूर्णांक पन्नास टक्के सूट दिलेली आहे, पण वीज बिलाची वसुली ही सक्तीनं केली जाते. एस बी आय पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामेच केलेले नाहीत, त्यामुळे पीक विम्यापासून शेतकरी वंचित आहेत, अशी माहितीही दाने यांनी दिली आहे. ते पुढे असंही म्हणाले की एन डी आर एफचं पथक रेणापूर तालुक्याची पाहणी करून गेलं, पण केंद्रीय कृषी मंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला जिल्ह्यातलं कुणीच हजर नव्हतं. त्यामुळे उंबरठा उत्पादनाच्या निकषानुसार चार महसूल मंडळात अधिक उत्पादन दाखवण्यात आलं. खरं तर रेणापूर तालुक्यात दुष्काळानं कहर केलेला आहे, पण दुष्काळ मदतीपासूनही रेणापूरचे शेतकरी वंचित आहेत. त्यामुळं तहसील कार्यालयासमोर जागर गोंधळ आंदोलन करण्यात आलं. तहसीलदारांनी कर्ज वसुली आणि वीज बिल वसुलीबद्दल बैठक बोलवण्यात येईल असंही सांगितलंय, असं दाने म्हणाले. राज्यात विविध भागात राज्य सरकारच्या दुष्काळ सवलती पोहोचत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. आता पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी, जी आहे अवलोकन टिपणाबद्दलची. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी आखलेल्या विविध योजनांची जंत्री देऊन स्वतःची पाठ थोपटून घेतली आहे, पण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये विकास कृषी विकास दर चार टक्के राहिला असून दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मात्र तो एक पूर्णांक आठ टक्के राहील असा अंदाज वर्तवून अप्रत्यक्षपणे शेती क्षेत्राच्या दुरावस्थेची कबुली केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दिली आहे. अर्थ मंत्रालयानं अंतरिम अर्थसंकल्पापूर्वी देशाच्या आर्थिक विकासाबाबत भारतीय अर्थव्यवस्था अवलोकन हे टिपण एकोणतीस जानेवारी रोजी प्रकाशित केलंय. या टिपणाच्या पानाची संख्या आहे चौसष्ट. दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पाच्या आदल्या दिवशी आर्थिक सर्वेक्षण अहवाल जाहीर केला जातो, पण यंदा एक फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प म्हणजेच लोकसभा निवडणुकांपूर्वी अल्प काळासाठीचं लेखानुदान सादर केलं जाणार, त्यामुळे आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडणार नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्याऐवजी देशातील अर्थव्यवस्थेचा आढावा घेणारं टिपण सोमवारी अर्थ मंत्रालयानं प्रकाशित केलंय. या टिपणात काय आहे तर दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत देशाचं कृषी क्षेत्र सरासरी तीन पूर्णांक सात टक्क्यांनी वाढलंय असं दावा करण्यात आलाय. तर दोन हजार पाच सहा ते दोन हजार चौदा पंधरा या काळात वाढीचा दर, कृषी विकास दराच्या वाढीचा दर हा तीन पूर्णांक चार टक्के राहिला असंही या टिपणात दावा करण्यात आलेला आहे. एकूण बावीस पिकांच्या किमान आधारभूत किमतींमध्ये म्हणजेच एम एस पी सातत्यानं वाढ करण्यात आलेली आहे. दोन हजार अठरा पासून पिकांना उत्पादन खर्चाच्या दीडपट आधारभूत किमती जाहीर करण्यात येत आहेत असा दावाही करण्यात आलेला आहे. पंतप्रधान किसान मानधन योजना, पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि पंतप्रधान पीक विमा योजना यासारख्या योजनांनी शेतकऱ्यांना आर्थिक आणि उत्पन्नाचा आधार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे असंही या टिपणात सांगण्यात आलंय. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या आकडेवारीनुसार पी एम किसान योजनेच्या माध्यमातून अकरा कोटी लाभार्थ्यांना सुमारे दोन पूर्णांक आठ लाख कोटी रुपये वाटण्यात आले आहेत. तर किसान मानधन योजनेत तेवीस पूर्णांक चार लाख लहान आणि सीमांत शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे आणि पीक विम्याच्या दाव्यापोटी दीड लाख कोटी रुपये अदा करण्यात आलेत अशी आकडेवारी ही या टिपणात देण्यात आलेली आहे. सरकारच्या धोरणातील सातत्यामुळे शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं असंही या टिपणात नमूद करण्यात आलंय. केंद्र सरकारनं शेतीमालाचा पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी संरक्षित साठा म्हणजे बफर स्टॉक, साठे मर्यादा, खुल्या बाजारात पुरवठा, साठेबाजीला प्रतिबंध या संदर्भात अनेक निर्णय घेतल्यामुळं जगातील इतर देशांच्या तुलनेत भारतात अन्न महागाईचा दर कमी राखण्यात यश मिळालं असं प्रशस्तीपत्र या टिपणात देण्यात आलंय. गेल्या तीन वर्षात अर्थव्यवस्थेला सात टक्क्याहून अधिक वाढीचा दर साधता आला असून दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये वास्तविक जी डी पी वाढ सात टक्क्यांच्या आसपास असेल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. दोन हजार तीस पर्यंत आर्थिक विकास दर सात टक्क्यांहून अधिक राहण्यास वावे असंही म्हटलं गेलंय. देशाची अर्थव्यवस्था येत्या तीन वर्षात पाच ट्रिलियन डॉलरवर जाईल असा आशावादही व्यक्त करण्यात आला आहे. थोडक्यात सरकारनं स्वतःची पाठ योग्यरित्या थोपटून घेतल्याचं दिसतंय, पण वास्तवात मात्र केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं शेतकऱ्यांची माती केलेली आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयानं प्रकाशित केलेल्या टिपणातून सरकारनं शेतीच्या दुरवस्थेची एक प्रकारे कबुलीच दिली आहे. मागच्या पाच वर्षात केंद्रीय कृषी मंत्रालयानं अर्थसंकल्पातील एक लाख कोटींचा निधी न वापरताच परत केल्याची माहिती कृषी मंत्रालयाच्या दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालातून अलीकडे समोर आलेली आहे. त्यामध्ये कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं गेल्या आर्थिक वर्षात म्हणजेच मागच्या वर्षी एक पूर्णांक चोवीस लाख कोटी रुपयांपैकी एकवीस हजार तेरा कोटी रुपये निधी न वापरताच परत पाठवल्याचं उघड झालंय. केंद्र सरकारच्या या पायंड्यामुळे कृषी क्षेत्राचा विकास दर सुधारणार कसा असा प्रश्न सुद्धा आहे. उद्या केंद्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला जाईल, त्याकडेही शेतकऱ्यांचं लक्ष आहे. त्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी काय भरीव तरतुदी करण्यात आल्यात याचंही विश्लेषण तुमच्यासाठी उद्या मी घेऊन येणार आहे. त्यामुळे या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत, तुर्तास या बातम्यांसोबत मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता the Agrowon शोमधून तुमच्या भेटीसाठी येत असतो, बातम्या घेऊन येतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.